तुम्हाला एक सांगू का, तुम्ही कुटुंबासाठी पाप करून जर कमवत असाल तर तुमच्या पापात फेडायला भागीदार कुणी होत नाही. त्याचं एक तुम्हाला उदाहरण देते. वाल्मिक कोळी माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे कथा मी ऐकलेलीच आहे, कारण माझा जन्म तवा नव्हता झालेला, आता आता जन्म झालेला आहे माझा, पण मी ती कथा ऐकलेली आहे. तर वाल्मिक कोळेनं 7 रांजणं भरली होती. आता ती रांजणं कशानं भरली होती माहिती आहे का? की एक माणूस मारला, माणसं लुटेरू होता, लुटत होता, हरणं ती अशी हत्या करायचा. मग एक माणूस मारला की एक खडा रांजणात टाकायचा, एक माणूस मारला की एक खडा रांजणात टाकायचा, असे 7 रांजणं भरली. मग आता ह्याचं किती मोठं पाप झालं, 7 रांजणं भरायचे म्हणजे तोंडाचं माप नव्हतं. मग नारद मुनी आले वाल्मिक कोळीपाशी आणि त्या वाल्मिक कोळ्याला विचारलं, तुझी ही सगळं करतोय ती कशासाठी करतोय? त्यावेळेला वाल्मिक कोळीनं सांगितलं की म्हणला माझा माझ्या कुटुंबावर खूपच जीव आहे. तेव्हा नारद मुनी म्हणले बरं ठीक आहे, आणि त्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी, माझ्या कुटुंबानं आनंदित राहण्यासाठी, माझ्या बायकोसाठी, लेकरासाठी मी हे सगळं करतोय. त्यावेळेला नारद मुनी म्हणले बरं ठीक आहे, आता हे सगळं पाप तर तुझ्या डोक्यावर आलेलं आहे म्हणले, कारण ह्या सगळ्यांच्या हत्या तू केलीच आणि खाल्लं तुझ्या कुटुंबानं, तर तू एक काम कर, तू आत्ता घरी जा आणि तुझ्या बायकोला, लेकराला, तुझ्या आईला, वडिलांना सगळ्याला विचारून ये की मी माझ्याकडून खूप मोठं पाप झालेलं आहे, 7 रांजणं भरलेली आहेत, तर तुम्ही माझ्या पापात भागीदार होणार आहेत का? मग वाल्मिक कोळीनं सांगितलं, डोळे झाकून नारद मुनीला म्हणला, मी डोळे झाकून सांगतो म्हणला, माझी बायको, लेकरं आणि बाकीचं कुणी नाही सामील झालं तरी माझ्या पापात माझी बायको सामील होणार, कारण माझ्या बायकोचं माझ्यावर खूप प्रेम आहे. मग नारद मुनी म्हणले, पहिलं तर मग तू तुझ्या बायकोलाच विचार म्हणले. मग आता वाल्मिक कोळ्याला खूप विश्वास होता. वाल्मिक कोळी घरी गेला. घरी गेल्यानंतर बायकोला म्हणला, असं असं माझ्याकडून पाप झालेलं आहे म्हणला, मी कुटुंबाचं पोट भरता भरता आत्तापर्यंत भरपूर माणसाला लुटलं म्हणला, त्या माणसाला जीव मारलं, प्राणीची हत्या केलेली आहे म्हणला, तर ही खूप माझ्या डोक्यावर मोठं पाप झालेलं आहे. आणि हे पाप मी कशासाठी केलं आहे, तर तुमचं पोट भरण्यासाठी, तुम्ही आनंदात राहण्यासाठी. तर आता म्हणला बायकोला म्हणला, मी तुला एक विचारू का? तर बायको म्हणली बोला की. तर म्हणला मग ह्या पापाची तू भागीदार होणार आहेस का? कारण एवढं सगळं मी तुमच्यासाठी केलंय, तर देव मला ह्याची शिक्षा देणारच आहे. मग शिक्षा देताना ही काही जी थोडंसं पाप आहे तू तुझ्या डोक्यावर घेणार आहेस का? तेव्हा बायकोनं सरळ सांगितलं, बायकोला सांभाळणं हे नवऱ्याचं कर्तव्य आहे म्हणली, बायकोला खाऊ पिऊ घालणं, आणि आम्ही तुम्हाला पाप करून घेऊन या म्हणलोच नव्हतो म्हणली, तर मी तुमच्या पापाची भागीदार का होऊ?
कारण तुमचं कर्तव्य तुम्ही कसं पार पाडताय हे मला माहीत नाही म्हणली, पाप करून पाडताय का पुण्य करून. मग जर तुम्ही पाप करून आणलं तर तुमच्या पापात भागीदार मी नाही होऊ शकत. त्यानं आईवडिलांना विचारलं. आई वडील ही तीच म्हणले, बाळा म्हणले तू आमचं लेकरू आहेच आणि लेकराचं कामच असतंय आईवडिलांची सेवा करणं, आईवडिलांना सांभाळणं. मग तू ती पाप करून कशाला आणलंस, कष्ट करून आणायचं होतंच. आम्ही होऊ शकत नाही म्हणले तुझ्या पापाचे भागीदार. शेवटी मुलांकडे गेला. मुलांनीही सांगितलं की बाबा लेकराली सांभाळणं हे बापाचं कर्तव्य आहे. मग आता तुम्ही ते आम्हाला कसं आणून घातलं हे आम्हाला माहीत नाही आणि तुम्ही पाप करून कशाला आणायचं म्हणली, तुम्ही कष्ट करून आणायचं होतं आणि आमचं पालनपोषण करायचं होतं. आम्हीही तुमच्या पापाचं भागीदार होऊ शकत नाही. आणि मग वाल्मिक कोळी गेला जंगलामध्ये, नारद मुनीचे पाय धरले, मी आता ह्याचं प्रायश्चित्त कसं करू. तेव्हा नारद मुनीनं तप करायला सांगितलं झाडाखाली.